K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K T N Maharashtra news. काही ठळक बातम्या.
किनवट तालुक्यातील एकशे अकरा पैकी एकोणचाळीस गावांना मिळते नळाद्वारे शुद्ध पाणी. पन्नास टक्के कामे प्रगतीपथावर तर अनेक कामे निधी अभावी रखडली. जल जीवन मिशनच्या कामाचा मोठा गाजावाजा करून नळाद्वारे पाणी शुद्ध देण्याच्या जलजीवनच्या कामाकडे पाहताना भ्रमनिरास झाल्याचा अनुभव येत आहे. तसेच किनवट तालुक्यातील कामे पूर्ण झालेल्या सत्तेचाळीस गावापैकी एकोणतीस गावे जसे भीमपूर, मारेगाव, राजगड, राजगड तांडा, पाटोदा, सारखणी, अमलापूर, बेंदी, गुलजा, बोदडी, बुधवारपेठ, चिखली तांडा, देहली, घोगरवाडी, घोटी, इंजेगाव, लिंगी, कमठाला, पि पळसी पळशी तांडा, पांदरा, सिरमिटी आणि वडोली या गावांना मिळ मिळणारे नळाद्वारे शुद्ध पुरवठा चालू असल्याचे उपविभागीय अधिकारी गोविंदवाड यांनी सांगितले आहे. चौतीस गावाची कामे पंच्याहत्तर टक्के प्रगतीपथावर, तेवीस गावची कामे पन्नास टक्के प पर्यंत प्रगतीपथावर तर नऊ कामे पंचवीस टक्केपर्यंतच असल्याने ग्रामीण भागातील जनतेच्या नाराजीचा सामना गावातील पुढाऱ्यांना करावा लागत आहे. गेल्या नऊ महिन्यापासून निधी उपलब्ध नसल्याने सदरील कामास खीळ बसला आहे असेच म्हणावे लागेल. निधी अभावी पाण्यासारख्या अत्यंत आवश्यक असलेली ही योजना गेल्या तीन वर्षापासून रखडल्याने कामाचा बोजवारा उडाला आहे. प्रत्येक गावात नव्याने निर्माण केलेली सिमेंटची रस्ते मध्यभागी फोडल्याने रस्त्यावरून जाताना लहान बालके आणि म्हातारी माणसे यांना हा रस्ता अत्यंत त्रासदायक होत चाललेला आहे. जिल्हा स्तरावरून सदर योजनेला एकशे ऐंशी कोटी रुपयाचा निधी अपेक्षित आहे. यापैकी किनवट तालुक्यासाठी जवळपास पंधरा कोटी रुपये उपलब्धतेनुसार प्राप्त झाले आहेत. उर्वरित प्रगतीपथावर असलेली कार कामे पूर्ण करता येईल. मात्र सध्या तरी निधी अभावी कामाचे तीन तेरा वाजल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. निधीसाठी पाठपुरावा करून उरलेले काम वेळेत पूर्ण करावेत अशी मागणी गावकऱ्याकडून होत आहे. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.